नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अखेर शनिवारी म्हणजे तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले. जी अपेक्षा होती त्यापेक्षाही वेगळे निकाल या ठिकाणी पाहायला मिळाले आणि आपण सकाळपासून हे सगळे निकाल पाहिले. त्याच्यामध्ये महायुतीने जे दणदणीत यश मिळवलेलं आहे ते आपण पाहतोय. याच्यामध्ये जवळपास दोनशे तेहतीस जागी त्यांनी विजय मिळवलेला आहे किंवा तेवढ्या जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्याच्यात भारतीय जनता पार्टीने सुद्धा ऐतिहासिक विजय मिळवताना एकशे सदतीस जागा जवळपास जिंकल्या आहेत. ते Eknath Shinde, Ajit Pawar ज्यांचे पक्ष हे त्यांच्या मूळ पक्षापासून वेगळे झाले, त्यामुळे ते कशी कामगिरी करणार याकडे लक्ष होतं, त्यांनी जबरदस्त यश मिळवलेलं आहे हे आपण पाहतोय. त्या सगळ्या निकालांच्या पार्श्वभूमीवर अनेक मुद्द्यांवर सध्या चर्चा सुरू आहे. अनेक मुद्दे चर्चेला आलेले आहेत. वेगवेगळ्या कोनातून या सगळ्या निवडणुकीच्या निकालांकडे पाहिलं जाते. त्याच्यामधला एक मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून अनेक महिने आंदोलन सुरू होतं आणि ते हळूहळू हे आंदोलन अधिक तीव्र होत गेलं. रोजच्या रोज त्यांचे नेते मनोज जरांगे हे सातत्याने चर्चेत राहिले, च्या सातत्याने ते प्रकाश झोतामध्ये राहिले. वेगवेगळ्या मागण्या ते करत होते. सरकारला कशा पद्धतीने ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ते प्रवृत्त करत होते आणि हे आपण सगळं पाहत होतो. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्यांचं सुरू होतं, उपोषण रोजच्या रोज एकदा उपोषण केलं, अशा पद्धतीने जवळपास सहा सहा सात वेळा त्यांनी उपोषण केलं आणि एक प्रकारे सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे या मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम जो आहे तो लोकसभा निवडणुकीमध्ये दिसणार असं म्हटलं गेलं. आणि जे लोकसभा निवडणुकीमध्ये निकाल हाती आले त्याच्यामध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणात अपयश सहन करावं लागलं. जे काही त्यांना यापूर्वी यश मिळालेलं होतं त्याच्यापेक्षा कमी जागा लोकसभा निवडणुकीत निवडणुकीनंतर मिळाल्या आणि त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रभाव आहे. मराठा आरक्षणामुळे किंवा या आंदोलनामुळे मराठा जो आहे तो नाराज आहे, त्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीयेत, त्याच्यामुळे मराठ्यांनी हा धडा शिकवला आहे असं म्हटलं गेलं. प्रत्यक्षामध्ये अनेक मुद्दे होते, अनेक घटक होते जे या सगळ्या अपयशाला कारणीभूत होते, पण मराठा आरक्षण हा मुद्दा घेतला गेला आणि त्यावेळेला मग मनोज जरांगे या निवडणुकीमध्ये सुद्धा तयारी करत होते लोकसभा निवडणुकीची. प्रत्यक्षात त्यांचे कोणतेही उमेदवार उभे राहिले नाहीत, पण विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी ज जय्यत तयारी केली होती की आपले उमेदवार उभे राहणार, सत्ताधारी पक्षातले उमेदवार पाडणार, शंभर उमेदवार आपण पाडू, अशा पद्धतीने ते भाषा वापरत होते.
अर्थात त्यावेळेला Devendra fadnavis सुद्धा त्यांचं लक्ष होतेच, त्यांना सातत्याने लक्ष केलं जात होतं. आपण कसे उमेदवार पाडू, कसं सगळं आपल्या हातीच आहे, ही सगळी सूत्र जी आहेत विधानसभा निवडणुकीची ही जणू आपल्या हाती आहेत, मराठ्यांच्या हाती आहेत असं सांगण्याचा प्रयत्न ते करत होते. त्यामुळे आम्हाला हव्या त्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर तुमचे उमेदवार पाडून टाकू, या पद्धतीची भाषा रोजच्या रोज जरांगे वापरत होते. आणि जसजशी विधानसभा निवडणूक जवळ यायला लागली तसतसं त्यांनी एक राजकारण्याप्रमाणे वागायला सुरुवात केली आणि मग वेगवेगळ्या मुल्ला मौलवींची भेट घेणं किंवा दलित समाजातील त्यांच्या नेत्यांची भेट घेणं अशा पद्धतीने भेटीगाठी वाढल्या. एम I am सारख्या संघटनेच्या नेत्यांची सुद्धा त्यांची भेट झाली आणि त्यातून मग आपण कसं दलित, मुस्लिम आणि मराठा हे समीकरण जुळवून आणतोय आणि त्याचा कसा परिणाम त्या ठिकाणी होईल, निवडणुकीत प्रभावी परिणाम होईल आणि महायुतीला जबरदस्त दणका बसेल अशा पद्धतीने गणित मांडलं गेलं. प्रत्यक्षामध्ये शेवटच्या क्षणी जरांगेंनी माघार घेतली आणि अशा पद्धतीने आपण कोणते उमेदवार उभे करणार नाही, तुम्हाला कोणाला पाडायचे ते पाडा, तुम्हाला कोणाला निवडून आणायचे ते आणा, अशा पद्धतीची भाषा वापरून त्यांनी हात वर केले. आणि शेवटी आत्ता आपण हे परिणाम पाहतोय की महायुतीला जबरदस्त यश मिळालं. पण केवळ जरांगेंनी हे माघार घेतली म्हणून हे यश मिळालेलं नाही. तर जरांगेंनी माघार का घेतली हे आपण सगळे जाणता की ज्या मागण्या ते जरांगे इतकी म महिने करतायत त्या मागण्यांमध्ये कधीच सातत्य नव्हतं. मराठा आरक्षणासाठी आपल्याला गरीबा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, आर्थिक विवंचनेत असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, या भूमिकेवर न राहता हळूहळू ती भूमिका राजकीय होत गेली. कुठेतरी आपल्याला या सरकारची, या सरकारमधल्या पक्षांची, Devendra fadnavis यांची, त्यातल्या नेत्यांची कोंडी करायची आहे, त्यांना धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी आरक्षणाचं हत्यार आपण उपसलेलं आहे, त्यासाठी मराठ्यांचा उपयोग करून घ्यायचा आहे, त्यासाठी आंदोलनांचा उपयोग करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने वाटायला लागलं लोकांना. आणि मग त्याच्यातून रोजच्या रोज मागण्या बदलत गेलेल्या आपण पाहिल्या. मग कधी ओबीसीतून आरक्षण द्या, कधी मग त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, कधी सगळे सोयऱ्यांचा मुद्दा आणा, अशा पद्धतीने रोजच्या रोज नवीन मागण्या येत गेल्या. तर मराठा आरक्षणासाठी हे आंदोलन सुरू आहे की या सगळ्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी सुरू आहे हे कळायला मार्ग नव्हता. हळूहळू ते निवडणुकीत सुद्धा उतरले आणि मग त्याच्यात लोकांना लक्षात आलं की इथे मुस्लिमांना सोबत घेणं, दलितांना सोबत घेणं आणि त्यातून एक राजकारण खेळणं आणि महायुतीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणं, यासाठीच हे आंदोलन जे आहे त्याचा उपयोग केला जातोय का, त्याचा वापर केला जातोय का, असं लोकांनाही वाटू लागलं. शिवाय याच्या मागे कोण आहे, कोणाचा वरदहस्त आहे, कोण हे घडवून आणतंय. जरांगे स्वतः एवढे काही मोठे नेते नाहीत की ते स्वतः हे सगळं करू शकतील, त्यांना हे सांगणारा कोणतरी असला पाहिजे की जो हे घडवून आणतोय, हे सुद्धा लोकांना कळायला लागलं. आणि केवळ सर्वसामान्य जनतेला नव्हे तर मराठ्यांना सुद्धा हे कळायला लागलं. म्हणजे तसंही काय मराठे पूर्णपणे महायुतीच्या विरोधात होते अशातला भाग नाही. यापूर्वीसुद्धा Devendra fadnavis आंनी दोन हजार चौदामध्ये जेव्हा आरक्षण दिलं, नंतर हायकोर्टामध्ये ते टिकवून दाखवलं, पण Uddhav Thackeray यांचं सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही. हे लोकांना माहिती आहे, मराठ्यांना सगळ्यांना माहिती होतं. पण मराठे अगतिक झाले होते, आरक्षण मिळणं आवश्यक होतं. पण त्यांची दिशा जी आहे, त्यांच्या नेत्यांनी म्हणजे मनोज जरांगे यांनी ही दिशा भरकटत ठेवली आणि आंदोलन हळूहळू जे आपण पाहिलं की भरकटत गेलं, त्याला कोणतीच दिशा राहिली नाही. ते कुठेतरी राजकीय अंगाने चाललंय, कोणातरी बदला घेण्यासाठी चाललेलं आहे, कोणाला तरी धडा शिकवण्यासाठी चाललंय, अशा पद्धतीने आंदोलन जे आहे ते भरकटत गेलं. आणि त्यामुळे मराठ्यांनाही कळलं की आपला नेता जो आहे हा मराठा आरक्षण खरोखरच मिळवून देणार आहे का, की त्याला राजकारणासाठी फक्त याचा उपयोग करायचा आहे, स्वतःचं नेतृत्व जे आहे ते त्याला बळकट करायचे, असा प्रश्न नक्कीच मराठ्यांच्या मनामध्ये आला असेल. आणि त्यामुळे जेव्हा जरांगेंना सुद्धा हे कळलं की मराठेच आता अंतर्गत मराठ्यांमध्ये खदखद आहे, असंतोष आहे आपल्या नेतृत्वाबद्दल किंवा आपल्याबद्दल, आपल्या एकूण आरक्षणाच्या या सगळ्या आंदोलनाच्या पद्धतीबद्दल, त्यातून त्यांनी हात वर केले की आता मुस्लिम मराठा असं समीकरण काय जे काय दलितांना पण घेऊन जे समीकरण करायचे त्याचा काही फायदा होणार नाही, कारण मराठेच कदाचित आपल्याला साथ देणार नाहीत. मुस्लिमांनी त्या ठिकाणी साथ दिलीच नाही, त्यांनी त्या ठिकाणी शेवटच्या क्षणी त्याच्यापासून माघारच घेतली, हे दिसून आलं. तर अशा पद्धतीने जरांगेंनाही लक्षात आलं की मराठेच आपल्यासोबत राहणार नाहीत. आणि आत्ता आपण जो निकाल पाहतोय त्याच्यामध्ये दिसून येतं एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे मतदान झालेलं आहे. म्हणजे इतक्या वर्षामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव नंतर दुसऱ्या क्रमांकाचंही मतदान या निवडणुकीत झालं, सहासष्ट टक्के मतदान झालं. हे मतदान जसं महिलांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं तशाच पद्धतीने मराठ्यांनी सुद्धा महाविकास आघाडीला मतदान करण्याऐवजी या ठिकाणी महायुतीला मतदान केलेलं असलं पाहिजे. कारण त्यांनाही लक्षात आलं की महायुती आली तर ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला न्याय देऊ शकतील, कारण त्याच्यामध्ये Devendra fadnavis हे त्यांचे आघाडीचे नेते आहेत, ते आपल्याला न्याय देऊ शकतील. कारण नाहीतर महाविकास आघाडीने कोणत्याही प्रकारचं वचन कधीच दिलं नाही की आमचं सरकार आलं तर आम्ही तुम्हाला ओबीसीमधनं आरक्षण देऊ, हे वचन द्यायला त्यांनी कधी तयारी दाखवली नाही. याच्यावरनं मराठ्यांना लक्षात आलं की आपलं नेतृत्व मनोज जरांगे यांच्या रूपात हे कुठेतरी आपल्याला फक्त उपयोगात आणते, पण आपण खऱ्या अर्थाने जर महायुतीच्या पाठीशी राहिलो तर आपल्याला न्याय मिळू शकेल. फडणवीस असो, Eknath Shinde असो, हे खऱ्या अर्थाने आपल्यासाठी काहीतरी तरतूद करतील, प्रयत्न तरी करतील, निदान हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकवण्यासाठी प्रयत्न करतील, याची खात्री त्यांना निश्चितपणे आली असावी. आणि म्हणून हे मोठ्या प्रमाणात मतदान झालं आणि महायुतीला हा जबरदस्त यश मिळालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. ते या निमित्ताने जरांगे जे आहेत यांचं काय भवितव्य आता राहणार आहे?
जर जरांगे यांना नेतृत्व करायचे ते कोणत्या तोंडाने आता Devendra fadnavis यांच्याकडे जातील, कोणत्या तोंडाने महायुतीकडे जातील की आम्हाला आता आरक्षण मिळवून द्या. ज्या सरकारला पाडण्याची भाषा ते करत होते, ज्या फडणवीसांचं अस्तित्व संपवण्याची भाषा करत होते, ते जरांगे आता कोणत्या तोंडाने तिथे जाऊ शकतात? आता सुद्धा ते म्हणतायत की या सरकारकडेच आम्ही पाठपुरावा करू, पण हीच भूमिका आधी पाहिजे होती त्यांची. त्यासाठी कोणतीही आकांडतांडव करण्याची, कोणतीही टोकाची भूमिका घेण्याची अजिबात आवश्यकता नव्हती. पण राजकारण करण्याच्या मोहापायी त्यांनी फडणवीसांना लक्ष्य केलं, महायुतीला लक्ष्य केलं, त्यांचा उमेदवार पाडण्याची भाषा केली आणि आता मात्र ते काय करणार पुढे, कोणत्या तोंडाने ते त्यांच्याकडे जाणार हे आता त्या ठिकाणी लक्षात येते. आणि मराठ्यांना सुद्धा हे कळलेलं आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने हा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मराठ्यांना आता विचार करावा लागेल की आपण कशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा, कशा पद्धतीने महायुती सरकारकडून मग भाजपा असेल, Eknath Shinde असतील, Ajit Pawar असतील, यांना सोबत घेऊन कशा पद्धतीने हा प्रश्न धसास लावायचा आणि तो याच पर पाच वर्षामध्ये धसास लावला पाहिजे याचा विचार का केला पाहिजे. पण एकंदरीत जरांगेंचं जे काही आंदोलन होतं, त्यांचं नेतृत्व होतं, त्याला एक प्रकारे आता पूर्णपणे फुलस्टॉप लागलेला असं आपण म्हणू शकतो. त्यांचा विषय आता कट झाला आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.